महाराष्ट्रात खून, हत्या, हाणामारी यांसारखे प्रकरणं काही थांबायचं नाव घेत नाहीत. उलट दिवसेंदिवस गुन्ह्याच्या संख्येत वाढ होताना दिसते. संभाजीनगरही त्याला अपवाद नाही. अशातच पुन्हा एकदा संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली. 19 जूनच्या रात्री पुण्यावरून आलेल्या भावाला घेऊन मित्रांसोबत पार्टी करायला गेलेल्या 32 वर्षीय नितीन सपकाळची किरकोळ वादातून भर रस्त्यावर हत्या करण्यात आली आहे. मुकुंदवाडी परिसरातील कुरेशी चिकन शॉपीवर काम करणाऱ्या नन्याभाई आणि समीर शेख या दोघांनी मिळून मटण कापण्याच्या कोयत्याने नितीनचा खून केलाय. नितीनचा मित्र दत्ता आणि भाऊ सचिन देखील या घटनेत गंभीर जखमी झाले असून या घटनेनंतर रात्री जालना रोडवर तणाव निर्माण झाला होता. मध्यरात्री पोलिसांनी नन्याभाईसह त्याचा मित्र समीर यालाही ताब्यात घेतला आहे. पण या हत्येचं नेमकं कारण काय होतं, नन्याभाई आणि नितीनचा वाद काय होता, पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. नितीन सपकाळ हा रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या राजनगर येथे राहत होता. त्याचे वडील लहानपणीच वारलेले. आईनेच त्याचं आणि धाकटा भाऊ सचिन याचं पालनपोषण केलेलं. नितीन हा शहरातच राहत होता, तर सचिन इलेक्ट्रिशियनचं शिक्षण घेऊन पुण्याला लिफ्ट दुरुस्तीचं काम करत होता. गेल्या काही वर्षापासून तो आईला घेऊन पुण्यातच राहत होता. नितीनची संभाजीनगरच्या सिडको बस स्टँड जवळ अंडा ऑमलेटची गाडी आहे. दोघांच्या कमाईवर त्यांचं चांगलं चाललेलं. वडिलांच्या पश्चात आईनेच दोघांना संसाराला देखील लावून दिलं होतं. दोघांचंही लग्न झालेलं. नितीनला तर एक 6 वर्षाची मुलगी आणि 2.5 वर्षाचा मुलगा देखील आहे. 2-3 दिवसांपूर्वी सचिन हा पुण्यावरून संभाजीनगरला आला होता. 2 दिवस त्याने नितीनला अंडा ऑमलेटची गाडी चालवण्यात मदतही केली. आपला भाऊ खूप दिवसांनी पुण्यावरून घरी आला म्हणून नितीनने त्याला बाहेर जेवायला घेऊन जाण्याचा प्लॅन केला. त्याने त्याचा मित्र दत्ता जाधव याला देखील जेवणासाठी बोलावलं होतं. दत्ता हा देखील राजनगरमध्येच राहत होता. नितीनचा तो चांगला मित्र होता. त्या दिवशी नितीन आणि सचिन हे दोघे दत्ताला सोबत घेऊन जाण्यासाठी त्याच्या घरी गेलेले. इथेच त्यांनी जेवायला कुठे जायचं हे ठरवलं आणि तिथून ते मुकुंदवाडीच्या जालना रोडवर एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले. थोड्या वेळातच त्यांची पार्टी सुरूही झाली. पार्टी अर्ध्यावर गेली होती. सगळं काही आनंदात चालू होतं. सचिन खूप दिवसांनी आला म्हणून दत्तालाही बरं वाटलं. पण तितक्यात नितीनला लघवी आली आणि तो हॉटेलच्या बाहेर पडला. खरं तर आपल्याकडे कोणत्याही हॉटेलमध्ये लघवीला जाण्यासाठी शौचालयाची व्यवस्था केलेली असते, पण अनेकदा हॉटेलमध्ये बसून बसून अंगाला मोड येतो. त्यामुळे लोक थोडं अंग मोकळं करण्यासाठी हॉटेलच्या बाहेर येतात. बाहेर आल्यावर तंबाखू, सिगरेट, लघवी यांसारखे कामं आटपून घेतात. नितीनही असाच विचार करून बाहेर पडला आणि रस्त्याच्या बाजूलाच असलेल्या एका दुकानाच्या पाठीमागे जाऊन लघवी करू लागला. हे कुरेशी चिकन शॉप होतं. नितीन जेव्हा त्यामागे जाऊन लघवी करत होता तेव्हा याच दुकानात काम करणारा मुस्तान कुरेशी उर्फ नन्याभाई तिथेच उभा होता. त्याने नितीनचा हा प्रकार पाहिला आणि त्याने इथे लघवी का करतोय असं म्हणत त्याला अडवण्याचा प्रयत्न केला. पुढे त्यांच्या शिवीगाळ सुरू झाली आणि पाहता पाहता दोघांमध्ये भांडणं जुंपली. मुस्तानचा मित्र समीर शेख देखील नितीनला धमकावू लागला. हे सगळं हॉटेलमध्ये बसलेल्या सचिन आणि दत्तानं पाहिलं.
ते लगेच हॉटेलमधून उठून बाहेर आले आणि मुस्तानला धक्काबुक्की करू लागले. भांडणं वाढत चाललेले पाहून समीरने कुरेशी चिकन शॉपमधून मटण कापण्याचा सुरा बाहेर काढला आणि तो मुस्तानजवळ दिला. मुस्तानने मागे पुढे न पाहता नितीन आणि त्याच्या भावावर सपासप वार करायला सुरुवात केली. अवघ्या 2-3 मिनिटातच त्याने नितीनला जमिनीवर आडवा पाडला. सचिनच्याही खांद्यावर, मानेवर आणि पायावर वार केलेत. हे सगळं प्रकरण रात्री 8:30च्या सुमारास मुकुंदवाडीच्या स्मशानभूमीच्या बाजूलाच भर रस्त्यात सुरू होतं. मुस्तान आणि नितीनमध्ये याआधी एक दोनदा वाद झालेला असल्याचं त्यांच्या नातेवाईकांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे नितीन तावडीत सापडलेला पाहून नन्याभाईने संधी साधून घेतली. पुढे नितीन जमिनीवर पडलेला पाहून नन्याभाईने आपल्या मित्राला घेऊन लगेच तिथून पळ काढला. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच सिडको पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजानन कल्याणकर आणि आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घटनास्थळी पोहोचले. नितीन, सचिन आणि दत्ता रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते. हे पाहताच पोलिसांनी त्यांना शासकीय रुग्णालयात हलवलं. पण या दरम्यान मात्र नितीनचा मृत्यू झाला. बाकी सचिन आणि दत्तावर सध्या उपचार सुरू आहे. पोलिसांना जेव्हा कळालं की हे प्रकरण नन्याभाईचं आहे तर त्यांनी लगेचच त्याचं घर गाठलं, कारण नन्या अट्टल गुन्हेगार आहे. आधीही तो काही दिवस जेलमध्ये राहून आलेला आहे. त्याच्यावर हाणामारीचे 2 गुन्हे दाखल आहेत. पोलिसांना त्याची सगळी हिस्ट्री माहीत होती, त्यामुळे त्यांनी लगेचच त्याचा ठेपा लावला. पोलीस जेव्हा त्याच्या घरी पोहोचले तेव्हा तो पळून जाण्याची तयारी करत होता. त्याने नितीनवर हल्ला केला तेव्हाच त्याला कळून चुकलं होतं की पोलीस त्याला पकडतील, म्हणून तो आपला फोन बंद करून कुटुंबाला भेटून पडण्याच्या तयारीत होता. पण तेवढ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत पाचोळे यांनी योग्य वेळ साधून मध्यरात्रीच त्याला त्याच्या घरून अटक केली. या हत्येत त्याची मदत करणारा त्याचा मित्र समीर याला देखील रात्रीच मिसळवाडीतून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या दरम्यान नितीनची आई ही पुण्याला होती. मुलाचा अपघात झाला असल्याचं सांगून त्यांना पुण्यावरून संभाजीनगरला बोलावण्यात आलं. या घटनेमुळे राजनगर आणि मुकुंदवाडी परिसरात तणाव निर्माण झाला आहे. पोलिसांनी तात्काळ आरोपींना अटक केली असली तरी या घटनेमुळे पुन्हा एकदा संभाजीनगरमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झालाय. गेल्या महिन्याभरात छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद झाली आहे. मग त्यात लड्डा यांच्या घरावरील दरोडा असेल किंवा 15 वर्षीय मुलाचा आढळून आलेला मृतदेहाची घटना असेल, या अशा प्रकरणांमुळे संभाजीनगर ही महाराष्ट्रातलं दुसरं बीड होतंय की काय अशी भीती लोकांच्या मनात तयार झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? छत्रपती संभाजीनगर पोलीस प्रशासनाने या गुन्हेगारीच्या विरोधात कठोर पावलं उचलायला हवीत का? हे तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.